निषेध असो, निषेध असो, निष्क्रिय एमएससीबीचा निषेध असो.
हात वर करा, हात वर करा ना सगळे एकदा. दिसेल. हा, थोडं मागे, थोडं पिछे आण थोडा.
आंदोलन करताना का
हा, तेच ना. नाही, तोरण दिसतच नाही, तोरण दिसत.
एमएससीबीचं करायचं काय? खाली मुंडकावर पाय.
तुम्ही काय आंदोलन केलं?
आज आम्ही अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीनं अरविंदराव देशमुख यांच्या नेतृत्वामध्ये महावितरणाच्या या ऑफिसमध्ये येऊन या महावितरणचे कार्यकारी अभियंता यांना जो विजेचा लपंडाव गेल्या एक महिन्याभरापासून आज जालना शहरामध्ये थोडीशी हवा आली की जालना शहरामध्ये विजेचा लपंडाव होतो, एक चार चार तास पाच पाच तास वीज जाते. त्याच अनुषंगाने आज त्यांचं काही त्यांच्या डोक्यामध्ये काहीतरी उजेड पडाव म्हणून आज आम्ही मराठा महासंघाच्या वतीने त्यांना कंदील आणि बेशरमाची झाडं देऊन त्यांचं या ठिकाणी एक अनोखं आंदोलन करण्याचं आम्ही केलं. आणि यानंतर जर जालना शहरामध्ये वीज ही व्यवस्थितरित्या जर सुरू नाही राहिली जून जूनमध्ये येणाऱ्या पावसाळ्यामध्ये तर मराठा महासंघाच्या वतीने तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्यात येईल. आपण जर बघितलं तर जो लाईट बिल भरतात, जे नेहमी कंटिन्यू लाईट भरतात, लाईट बिल भरतात, असे काही आणि काही वीज चोरी करणारे लोक आहेत. आपल्या जालना शहरामध्ये वीज चोरी खूप खूप प्रमाणात वाढलेली आहे. जालना शहरामध्ये आपण जर औद्योगिक औद्योगिक वसाहतीमध्ये खूप प्रमाणात वीज चोरी होते आणि त्यांची वीज त्या ठिकाणी कधीच बंद होत नाही. आणि जो सर्वसामान्य माणूस जो शहरामधला आपला वीज लाईट बिल भरतो त्याची वीज थोडीशी हवा आली की वीज त्या ठिकाणी चालली आणि त्याला नाहक त्रास सहन केला जातो. त्याच्यामध्ये नियम तर असा आहे की जर एखाद्या कंझ्युमर म्हणजे एखाद्या ग्राहकाच्या घरामध्ये जर लाईट गेली एक तासाच्या वर, दोन तासाच्या वर, किंवा त्याचं काही जसं आपण म्हणतो व्यावसायिक लोक असतील त्यांचंही दोन दोन चार चार तास जर लाईट गेली आणि त्याचं काही नुकसान झालं तर एम एस सी पीला त्याची भरपाई करून दे-, देण्याचा असा एक नियम या महावितरणमध्ये आहे. परंतु तसा कधी आजपर्यंत फॉलो केला जात नाही. आताच आम्ही आता अरविंदराव देशमुख यांच्या नेतृत्वामध्ये कार्यकारी अभियंता यांना भेटलो आणि त्यांना जालना शहराच्या लाईटच्या संदर्भात सगळ्या समस्या आम्ही त्यांना सांगितल्या आणि त्यांना अजूनही इशारा दिलेला आहे की आपण जर व्यवस्थितरित्या जर हे प्रकरण हँडल केलं नाही या विजेचं तर येणाऱ्या काळामध्ये नक्कीच आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन, जन जनहिताचं आंदोलन मराठा महासंघाच्या वतीने आम्ही करू.
तरी अभियंत्यांना कंदीलचा बेश्रमाच्या झाडासह कंदील पुष्पगुच्छ देऊन त्याचबरोबर बेश्रमाचं आणि कंदिलाचं तोरण या ठिकाणी लावलेलं आहे. त्याचं कारण असं की जालना शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये गेल्या अनेक दिवसापासून विजेचा जो लपंडाव सुरू आहे, हे त्या निषेधार्थ आम्ही आज मराठा महासंघाचे आंदोलन केलेलं आहे. आणि एम एस सी बीचं काम होतं, उन्हाळ्यामध्येच हे सगळं पूर्व नियोजन करायला पाहिजे होतं, परंतु त्यांच्याकडनं अपयशी ठरल्या कारणानं आज आम्हाला ही आंदोलन करण्याची वेळ आलेली आहे.
काय आंदोलन केलं आपण?
बेशरमाचं तोरण, कंदिलाचं तोरण लावून आंदोलन केलं.
अगर यांनी पूर्ण पुन्हा ब- दुरुस्ती केली नाही किंवा पुन्हा लपंडाव केला, पुढे इशारा करा.
आज आम्ही औपचारिकता आंदोलन केलेलं आहे, परंतु यानंतर जर आमच्या मागण्या, जालना शहराच्या, जिल्ह्याच्या नागरिकांच्या मागण्या जर यांनी मान्य नाही केलं तर उग्र स्वरूपाचं आंदोलन जालना शहराच्या नागरिकांच्या वतीने करण्यात येईल.
नमस्कार.